नमस्कार, D T news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाने आरक्षणासाठी लढा उभा केला आहे. दररोज तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी बंजारा समाज बांधवांचे लाखोचे मोर्चे निघत आहे आणि शिस्तबद्ध पद्धतीने निघणारे हे मोर्चे सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात समाविष्ट करा अशी बंजारा समाजाची जुनीच मागणी आहे. सत्तर वर्षापासून हा संघर्ष सुरू असून आता या संघर्षाला एक नवीन दिशा मिळाली आहे.
नांदेड जिल्ह्यातील किनवट आणि हिमायतनगरमध्ये बंजारा समाज बांधवांचा लाखोचा मोर्चा निघाला. प्रत्येक महामोर्चामध्ये बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करून उपस्थित राहत आहेत. महाराष्ट्रातील पन्नास पेक्षा जास्त आमदार आणि खासदार महोदयांनी बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या या मागणीचं समर्थन केलं आहे, त्यांना पाठिंबा दिला आहे. नांदेडचे भूमिपुत्र, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभा सदस्य अशोकराव चव्हाण यांनी मात्र बंजारा समाजाने आरक्षणासाठी घाई करू नये असा सल्ला दिलेला आहे. येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी नांदेड शहरामध्ये बंजारा बांधवांचा महाएल्गार महामोर्चा निघणार आहे. पण अद्यापपर्यंत खासदार अशोकराव चव्हाण यांनी बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीचं समर्थन केलं नाही. त्यामुळे बंजारा समाज हा संभ्रम अवस्थेत आहे असं बोलल्या जातं. काही दिवसापूर्वी अशोकराव चव्हाण यांनी माध्यमांना जे माहिती दिली ती आपण ऐकूया आणि त्यानंतर बंजारा समाजाचे नेते प्रकाश राठोड यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
बंजारा समाजानं एवढी घाई करू नये असं अशोक चव्हाण यांनी सल्ला दिलाय. गॅझेटचा प्रश्न अजून मार्गी लावायचा आहे असंही अशोक चव्हाणांनी म्हटलंय. बंजारा समाजाच्या एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीवर चव्हाणांनी ही प्रतिक्रिया दिली. तर बंजारा समाजाला आरक्षण द्या, मात्र आदिवासी आरक्षणाला धक्का न लागता असं वक्तव्य नरहरी झिरवाळ यांनी केलंय.
मला वाटतं की एवढी घाई करू नये. अजूनही गॅझेटच्या संदर्भातले जे विषय आहेत ते मार्गी लागायचे आहेत. पुढे आहे ना, वेळ अवधी आहे त्याला.
एकंदर काल परवा माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांनी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला मुलाखत देत असताना हैदराबाद गॅझेटवर बंजारा समाजाने घाई करू नये की मला एकंदर दोन सप्टेंबरला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ह्या मराठा समाजासाठी जो आरक्षण दिलं, जर मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटवर जर आरक्षण भेटत असेल आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात माननीय अशोकराव चव्हाण साहेब त्यांच्या आरक्षणात ते मराठा समाजाच्या त्या समितीचे प्रमुख होते. मला एकंदर वाटते की माननीय चव्हाण साहेबांना हे आरक्षणाच्या त्याही वेळेस त्यांनी तसं लोळत ठेवलं आणि आज हैदराबाद गॅझेटवर जर मराठा समाजाला आरक्षण भेटत असेल आणि आम्ही मराठवाड्याचे पहिले लोक असलेले, हा निजाम स्टेटचा असलेला हा भाग आहे. माननीय अशोकराव चव्हाण साहेबाला कदाचित बंजारा समाजाची आठवण येत नसेल, बंजारा समाजाचा उपयोग फक्त मतापुरताच करायचा असेल, कदाचित अशोकराव चव्हाण साहेब बंजारा समाज आपल्याही पाठीशी होता. कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री यांच्याही पाठीशी सातत्याने राहिलेला हा समाज आहे. पण मूळ आम्ही मूळ भटके विमुक्त जाती असलेल्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, कदाचित या जमातीचा अर्थ माननीय अशोकराव चव्हाण साहेबाला त्यांच्या अभ्यासातून कळत नसेल. माझी विनंती आहे पुन्हा एकदा, चव्हाण साहेब आपण काँग्रेस पक्षाचे मोठे ज्येष्ठ नेते होते, अनेक वेळापासून आपल्या घरामध्ये सत्ता आहे, या सत्तेचा उपयोग आपण केला, पण एखाद्या सामान्य घटक आमच्यावर अठरा ते गुन्हेगारी जमातीचा कायदा, गुन्हेगारी जमात म्हणजे काय, आम्ही समूह राहणारा बंजारा समाज आणि आपल्याकडे हजारो आमचे कार्यकर्ते काम करतात, एवढा तुमच्यावर समजा कार्यकर्त्याचा प्रेम आहे, असं असताना जर आमच्या समाजाला जर एखादी कुठलं, आम्ही कोणाच्या ताटातली भाकर घेत नाही. बंजारा समाज हा विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, तत्कालीन आपण काँग्रेसचे नेते होते तेव्हा या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भटक्या विमुक्तांना आरक्षण एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला आम्हाला मुक्त केलं. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती म्हणजे काय, आम्ही अनुसूचित जमातीचं करणारा एस टी प्रवर्गाचे सगळे निष्कर्ष पूर्ण करतो. आमची बोलीभाषा वेगळी, आमचं राहणमान वेगळं, आमचं खानपान वेगळं. तेलंगणाच्या बाजूच्या असलेल्या राज्यामध्ये, आंध्र प्रदेशच्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण मुख्यमंत्री असताना हा बंजारा समाजासाठी त्यावेळेस जर एखादा जर नाही काय कणखर भूमिका घेतली असती तर आरक्षणाचा जर आपण लावून जर विषय धरला असता तर आपल्याही काळात एक बंजारा समाज ह्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात आला असता. पण आम्ही रस्त्यावरची लढाई लढत असताना कुठंतरी आपण थांबवण्याची जे काम आहे या पद्धतीनं माननीय चव्हाण साहेब या राज्यामध्ये जवळपास पन्नास आमदारांनी आणि सात खासदारांनी पत्र दिलेलं आहे आणि आपण जर या जिल्ह्याचे लोकनेते आहात आणि या जिल्ह्यातील समजणे की बहुतांश हा बंजारा समाज या राज्यामध्ये सगळ्यात जास्त समजणे की पॉप्युलेशन या नांदेड जिल्ह्यामध्ये साडेसातशे तांडे हे बंजारा समाजाचे आहेत. या तांड्याच्या समजणे की आपल्याला जर आंध्र प्रदेश आणि च्या धर्तीवर दोन सप्टेंबरला राज्याचे मुख्यमंत्र्यांनी हैदराबाद गॅजेटवर मराठा समाजाला आरक्षण भेटत असेल तर तुम्हाला हैदराबाद गॅजेट रोखायचंच आहे का? सत्तेत असून समजणे की तुम्हाला कुठली दिशा दाखवायची आहे का? हैदराबाद गॅजेट मराठा समाजाला आरक्षण तुम्हाला देऊ द्यायचं नाही का? काही लोक त्या हैदराबाद गॅजेटला चॅलेंज करतात, काही आपल्याही मनात तशी शंका आहे का? इथं कुठंतरी शंकेची सुई दिसतोय. मना माननीय अशोकराव चव्हाण साहेबाला विनंती आहे की आपण याकडे आपण समजणे का सकारात्मक द्यावं आणि एकोणतीस सप्टेंबरला या मुलाखतीच्या पहिलं जे महामोर्चा एल्गार मोर्चा यापूर्वी नक्की की आपली भूमिका स्पष्ट करावी आणि बंजारा समाजाच्या आरक्षणाला आपला पाठिंबा आहे की नाही हे आपण जाहीर करावं.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.